Welcome to Rashmi's rasoi. दिवाळीच्या फराळातल्या ताटातलं प्रत्येकाच्या आवडीचं म्हणजे चकली असते. प्रत्येकालाच भाजणीची चकली जमते असं नाही, पण आज मी तुम्हाला अगदी योग्य प्रमाणात कुरकुरीत, थोडी तेलकट न होणारी अशी भाजणीच्या चकलीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण भाजणीच्या चकलीसाठी भाजणी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला दोन किलोचं भाजणीचं प्रमाण दाखवते. दोन किलोचं भाजणीचं प्रमाण बनवण्यासाठी एक किलो आपण हे पटणीचे तांदूळ घेतले आहेत, जे मी भाकरीला वापरते ना तेच तांदूळ वापरणार आहे. तुम्ही रेशनचे तांदूळ देखील वापरू शकता. नंतर अर्धा किलो चणा डाळ वापरणार आहोत. एक किलो तांदूळ असतील तर अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो उडदाची डाळ, पाव किलो मुगाची डाळ, शंभर ग्राम पोहे, शंभर ग्राम साबुदाणे, तीस ग्राम मी धणे घेतले आहेत आणि पंधरा ग्राम जिरं वापरणार आहोत. सर्वात आधी तांदूळ आणि डाळी मी धुवून पंख्याखाली सुकवत ठेवते. चकलीच्या भाजणीसाठी जे तांदूळ दोन ह्या मुगाची उडदाची डाळ आणि चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, हे बघा व्यवस्थित निथळून घेतली आहे. एक पंधरा वीस मिनिटासाठी तरी अशी निथळून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी त्यातलं निघून जातंय. आता ह्या डाळी आणि हे तांदूळ आहेत ना आपण फॅन खालीच वाळत घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण हॉलमध्येच अगदी व्यवस्थित हे डाळ आणि तांदूळ वाळत घातले आहेत. फॅन खालीच हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. हे बघा दोन ते तीन तास झाले आहेत, आपण फॅन खालीच तांदूळ आणि ह्या डाळी सुकवून घेतल्या आहेत. डाळी कशा पूर्ण एकदम कोरड्या होत नाही, अशा थोड्याच कोरड्या होतात. आता ह्या आपण भाजून घेणार आहोत. सर्व वस्तू वेगवेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. मुगाची आणि उडदाची डाळ आपण सर्वात आधी भाजून घेणार आहोत. हे बघा आता दिसायला ही डाळ अशी दिसते जशी काय थोडीशी ओलसरपणा असेल असं. आता लो टू मीडियम फ्लेमवर कंटिन्यू असं परतून परतून ही डाळ कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे. चण्याची डाळ आता भाजून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवते, कारण का चण्याची डाळ आहे ना भाजायला खूप जास्त वेळ लागते. अगदी मिनिटभरासाठी एकदम हाय फ्लेमवर आहे ना ही पहिला आपण अशी परतून घ्यायची आहे. हे बघा मिनिटभर झालं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवते आणि छान कुरकुरीत होईपर्यंत ही डाळ आपण भाजून घेणार आहोत.
आता आपण ह्या पॅनमध्ये हे तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळ तर लगेच वाळतात म्हणून बघितलं असेल तुम्ही, डाळींपेक्षा तांदूळ हे बघा छान असे पंख्याखाली सुकले गेलेत. तांदळासोबतच मी साबुदाणे देखील भाजून घेणार आहे, कारण का जेवढा वेळ तांदूळ भाजायला लागतो ना तेवढाच वेळ साबुदाणे पण भाजायला लागतो, म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्रच होऊन जातील. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवते. हाय फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हे असे परतून घ्यायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे तांदूळ आता आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, सर्व डाळी किंवा तांदूळ वगैरे जे पण आपण भाजतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लोवरच हवी आहे. तुम्ही बघू शकता मुगाची आणि उडदाची डाळ अगदी छान सरसरीत अशी भाजली गेली आहे. बघा, ज्याच्यावरनंही पडते ना त्याच्यावरनंच तुम्हाला कळेल आणि आवाज पण बघा येतोय. दाताखाली घातली तर थोडी लगेचच अशी म्हणजे कटकन तुटायला हवी, म्हणजे ही डाळ आपली व्यवस्थित भाजली गेली आहे. आता मी एका कॉटनच्या चादरीवर ही डाळ काढून घेते. हे बघा, चणा डाळ पण आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतली आहे. Low flame, low to medium फ्लेमवरच ही भाजून घ्यायची आहे, म्हणजे चांगलं पीठ पडते. आता ही डाळ देखील त्या बाकीच्या डाळींसोबतच चादरीवर काढून घेते. हे बघा, तांदूळ आणि साबुदाणे पण छान आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आहेत आणि साबुदाणे भाजले ना का असे थोडेसे फुलले जातात. आता हे पण आपण त्या डाळींसोबतच काढून घेणार आहोत. आता आपण ह्या पॅनमध्ये हे पोहे भाजून घेणार आहोत. कांदे पोहे बनवतो ना तेच हे जाडे पोहे आहेत. थोडेसे आकसतील ना असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा, पोहे पण आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत हाताने भुगा होतो असे हे भाजून घेतले आहेत. हे पोहे देखील त्याच्यासोबतच काढून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो करून धणे आणि जिरा आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, धणे आणि जिरं पण आपण अगदी लो फ्लेमवर भाजून घेतले आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे धणे जिरे पण आपण बाकीच्या इन्ग्रेडियंट्स बरोबर काढून घेऊया. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित भाजून घेतले आहेत. आता ह्या चादरीवर पसरवून घेणार आहोत आणि गार झालं का चक्कीवर अगदी बारीक पीठ दळून घेणार आहोत. आपण जे चकलीच्या भाजणीसाठी सर्व इन्ग्रेडियंट्स भाजून दळायला नेलं होतं, हे बघा कसं छान अगदी बारीक हे पीठ दळून आणलं आहे. एवढा छान सुगंध येतो ह्या पिठाला. आता ह्या पिठातलं आपण पाव किलोचीच भाजणीचं पीठ घेणार आहोत आणि त्याच्या चकल्या बनवणार आहोत.
पाव किलो भाजणीच्या चकल्या बनवण्याकरता आपण पाव किलो ही चकलीची भाजणी घेतली आहे. पन्नास ग्राम तेल वापरणार आहोत. कोमट पाणी घेतलं आहे. एक मोठा चमचा भरून काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा ओवा आणि चमचाभर मीठ वापरणार आहोत किंवा चवीप्रमाणे मीठ वापरू शकता. तर चला मग प्रोसिजरकडे वळूया. सर्वात आधी हे पन्नास ग्राम जे वजनी तेल घेतलं आहे हे कडकडून गरम करून घेणार आहोत. तेल गरम होईपर्यंत हे आपण चाळून घेतलेली चकलीची भाजणी आहे ह्या बोलमध्ये घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये चमचाभर ओवा घालूया. थोडासा असा हाताने मी स्मॅश करून घालते, म्हणजे छान सुगंध येतो चकलीमध्ये ओव्याचा. ओवा ॲड केल्यानंतर आपण हे पांढरे तीळ ॲड करणार आहोत. नंतर काश्मीरी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झालं का हे कडकडून गरम केलेलं तेल आहे हे आपण ह्या भाजणीमध्ये घालूया. थोडं थोडं करून तेल ॲड करते. तेल ॲड केल्यानंतर पीठ आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन ॲड केल्यावर पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हाताने त्याला थोडंसं असं मी चोळून चोळून घेते. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित मीडियम कन्सिस्टन्सीचा हा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतला आहे. आता आपण दहा मिनिटाकरता हा झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ थोडं व्यवस्थित मुरलं जाईल. दहा मिनिटं झालं आहे, हे पीठ आपण मळून थोडं सेट करायला ठेवलं होतं. आता अगदी थोडासा पाण्याचा हात घेते आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. म्हणजे आपण भाकऱ्या करताना कसं पीठ अगदी मळून मळून घेतो त्याच पद्धतीने एक तीन ते चार मिनिटासाठी तरी व्यवस्थित हे पीठ असं ना मळून घ्यायचे आहे आपल्याला.
हे बघा, चार ते पाच मिनिटं झाले आहेत. कशी छानपैकी अशी शाईन आली आहे पीठ मळून घेतल्यामुळे. आता आपण चकलीचा साचा घेऊया. चकलीचा हा साचा घेतला आहे. जी प्लेन बाजू आहे ना ती आतल्या साईडला ठेवायची ह्या प्लेटची, आणि जी थोडी खरखरीत असते ना ती बाहेरच्या बाजूला ठेवायची, म्हणजे चांगले काटे येतात त्याला. आता आतून बाहेरून व्यवस्थित तेलाने आपण ग्रीस करून घेऊया. नंतर ह्या भांड्याला पण व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पीठ पडताना म्हणजे चकल्या पाडताना व्यवस्थित पडतात. आता हा साचा लावून घेते. तेल पण एका इथे आपण गरम करत ठेवलं आहे. आता त्यातलंच थोडंसं पीठ काढून घेतलं आहे ह्या प्लेटमध्ये. साच्यामध्ये पीठ भरण्या अगोदर हे पीठ छान असं ना प्लेटमध्ये घेऊन मळून घ्यायचं, म्हणजे त्या पिठाला छान एक चिकटपणा येतो. हे बघा, आता हे पीठ ह्याच्यामध्ये मी भरून घेते. लक्षात ठेवा, चकल्या करताना शेव करताना असं ना वरपर्यंत एकदम पीठ भरायचं नाही, थोडी तरी त्याला जागा ठेवायची आहे. आता आपण ह्याच्या चकल्या पाडून घेऊया. लहान मोठ्या तुम्हाला कशा आवडतात तशा ह्या चकल्या आपल्याला पाडून. मी लहानच कढई ठेवली आहे म्हणून दोनच चकल्या पाडून घेतल्या आहेत. तर चला मग ह्या तळून घेऊया. तेल गरम झालंय का चेक करून घेते. हे बघा, चकली तेलात सोडल्याबरोबर लगेचच वर आली आहे. लक्षात ठेवा, चकलीसाठी असंच तेल गरम करून घ्यायचंय. आता ही मी काढून घेते. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून ही चकली आता मी तेलामध्ये सोडते. तुम्हाला जर अशी हाताने सोडता येत नसेल ना तर तुम्ही कालत्यावर घेऊन सोडलीत तरी चालेल. आणि चकली तेलामध्ये सोडली का लगेच हलवायची नाही, त्याला एक अर्धा ते एक मिनिटासाठी अशीच होऊ द्यायची आहे. म्हणजे जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाही ना तोपर्यंत त्याला थोडंही हलवायचं नाही. तुम्ही बघू शकता तेलाचे बुडबुडे कमी झाले आहेत आणि हे बघा चकलीला ना थोडा क्रिस्पीनेस असा येतो, म्हणजे कडकपणा येतो. आता ह्या चकल्या आपण पलटून घेऊया. किती सुंदर काटे आणि रंग आला आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर ह्या चकल्या आपल्याला उलत पालत करून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत.
अगदी एक ते दीड मिनिटातच आपली चकली जवळपास तळतच आली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का मी नेहमीच तुम्हाला सांगते का तळणीचे पदार्थ जरी आपण लो किंवा मीडियम फ्लेमवर तळत असलो तरी काढण्या अगोदर त्याला हाय फ्लेमवर एकदा तळून घ्यायची आहे. आणि जेव्हा चकली अशी खाली तेलात बसते ना तेव्हा समजायचं का आपली चकली व्यवस्थित तळून झाली आहे. आता ह्या चकल्या मी काढून घेते. गरम गरम असतानाच ना असा झारा थोडासा आडवा पकडून तेल निथळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा आपल्या ह्या चकल्या तयार झाल्या आहेत. हे बघा किती सुंदर रंग आणि काटे आले आहेत त्याला. आता मी अशाच या जाळीवर कधीही ना चकल्या असो शेव असो अशा तळल्या का कधीच टिश्यूवर किंवा न्यूजपेपरवर ठेवायच्या नाही, अशा झाऱ्यात किंवा चाळणीतच ठेवायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित क्रिस्पी राहतात. आता आपण उरलेल्या चकल्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. किती सुंदर रंग टेक्स्चर आला आहे. एकही चकली तेलामध्ये विरघळली नाही. अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या चकल्या तयार झाल्या आहेत. आता ह्या चकल्या थोड्याशा गार झाल्या का आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या आहे बघा, थोड्याही तेलकट नाही, हाताला हे बघा थोडंही तेल लागत नाही. अशा काटेरी चकल्या आपण आता ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल भाजणी बनवण्यापासून ते चकल्या करेपर्यंत अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या चकल्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या भाजणीच्या चकल्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या दिवाळीत माझ्या पद्धतीने चकल्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या चकल्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या भाजणीच्या चकल्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.